हाय एव्हरीवन, नमस्कार. हा इस्लामपूर उरून येथे, म्हणजे आमच्या इथे भरला आहे हा उरूस. तुळशीच्या लग्नापासून 15 दिवस हा उरूस भरलेला असतो. संभूआप्पाचा उरूस म्हणून ह्याला ओळखलं जातं. तर ह्या उरुसात बघा किती सगळ्या राईड्स आलेले आहेत. आकाशी पाळणा, हे राईड, मौत का कुवा वगैरे वगैरे खूप सारं काय काय असतं इथे. बघण्यासारखं खूप आहे. जिकडे बघाल तिकडे लाईट, बघाल तिकडे गर्दीच गर्दी आणि वस्तू सगळ्या घेण्यासारख्या आणि कमी किमतीत मिळतात. कपडे, दागिने, इमिटेशन ज्वेलरी मिळते, खेळणे मिळतात पोरांचे, भांडे मिळतात, स्वेटर्स, म्हणजे जे काही पाहिजे ते सगळं. आणि खाण्यापिण्याच्या गोष्टीला तरी भरपूर असतात इथे. आणि हे बघा, लहान मुलांसाठी पण खूप सारे राईड्स असतात. ते बलूनवाले गडणे जे करतात ते, सगळ्या प्रकारच्या राईड्स इथं आहे. तुम्ही बघा इथे आणि एन्जॉय करा. हा एक प्रकार मला खूप भीतीदायक वाटतो पण. सो हा इस्लामपूरमध्ये भरला आहे उरूस आणि तुम्ही हा कुठून बघताय नक्की सांगा आणि तुम्ही इथे गेलाय का तेही मला कळवा आणि उरूस एन्जॉय करा. आसपासच्या गावातूनही इथे लोक येतात. सांगली जिल्ह्यात इस्लामपूर इथे हा उरूस भरतोय. तर हा उरूस तुम्हाला कसा वाटतोय नक्की कळवा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. Thank you.